गावभाग परिसरातील राणा प्रताप मंडळाने प्रथमच आयोजित केलेल्या राणा प्रताप प्रीमियर लीग सीझन 1 ला तरुणांचा, प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या रंगतदार क्रिकेट स्पर्धेत अमित पाटील यांच्या सम्राट टायगर्सने जोरदार कामगिरी करत प्रथम क्रमांक पटकावला. ओंकार वॉरियर्सने द्वितीय तर डी टायगर संघाने तृतीय क्रमांकावर आपली मोहोर उमटवली. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते चमचमते चषक देऊन गौरविण्यात आले. परिसरातील युवकांना शारीरिक तंदुरुस्तीची गोडी लागावी या उद्देशाने राणा प्रताप मंडळाने नदीवेसच्या टर्फवर या स्पर्धेचे आयोजन केले होते. यामध्ये अमित पाटील यांचा सम्राट टायटन्स, सुशांत कुंभार, विकास दरिबे यांचा ओंकार वॉरियर्स, ऋत्विक दरिबे यांचा डी टायगर, बाबू नेजे, राकेश मिरजे यांचा स्वराज्य वॉरियर्स, लकडे वकील यांचा लकडे इंडियन्स या पाच संघातून 55 खेळाडूंनी आपला जलवा दाखविला. कार्यक्रमाची सुरुवात मानाच्या गणपतीच्या पूजनाने झाली. यावेळी सदाशिव पाटील, आरिफ अत्तार, किरण पाटील, राजू दरिबे, राजगोंडा पाटील, शशी नेजे, शशिकांत कांबळे, सुरेश ताकवडे, आकाश कुंभार, महादेव पाटील व दरिबे वकील यांच्या उपस्थितीत स्पर्धेला औपचारिक सुरुवात झाली. साखळी सामन्यातील चुरशीच्या लढतींनी प्रेक्षकांची मने जिंकली. या स्पर्धेसाठी निलेश लकडे, बाबू नेजे, सूरज कुंभार, इरफान अत्तार, अमित पाटील, शीतल पंढरपुरे यांनी परिश्रम घेतले. तसेच महाराणा प्रताप मंडळाचे सर्व पदाधिकारी, सदस्य, महिला आणि स्थानिकांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला.